पेण तालुक्यातील तांबाटी येथील नामदेव ठाकरे यांची 9 वर्षाची मुलगी खुशबू हिचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलीस मित्र सुरक्षा परिषद यांच्याकडून कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी लक्ष घालावे अशी मागणी करणारे निवेदन सादर केले आहे. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची सोमवारी मुंबई येथे भेट घेऊन रीतसर पत्र देऊन मागणी करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. अखिल भारतीय पोलीस मित्र सुरक्षा परिषद यांच्याकडून पेण येथील वरवणे शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या चौथी इयत्तेत खुशबू नामदेव ठाकरे हिला कुष्ठरोगाचा उपचार घेत असताना मृत्यू झाला आहे. संबंधित प्रकरणी पोलीस मित्र सुरक्षा यांच्याकडून सुदृढ असलेल्या खुशबू हिला आरोग्य विभागाने कुष्ठरोगी ठरवले. चुकीची औषधे दिल्याने खुशबू हिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात दोषी असलेल्या आरोग्य विभाग तसेच शासकीय आश्रमशाळा आणि आदिवासी विभाग यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुरक्षा परिषदेने केली आहे.